नमस्कार, भारत न्यूज सेवन मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. इमारत बांधकाम कामगारांचा विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. इमारत बांधकाम कामगारांना कार्यालयामध्ये मोठ्या प्रमाणात अधिकारी कर्मचारी छळ करत असून त्यांना कुठल्याही शासनाच्या सुविधा मिळू देत नसल्यामुळे त्यांची त्वरित चौकशी करून कारवाई करावी या मागणीसाठी इमारत बांधकाम मजदूराच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढून निवेदन देण्यात आले. सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून कामगार संघटनेच्या वतीने मोर्चाला सुरुवात झाली आहे. हा मोर्चा छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी संघटनेच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना भेटून निवेदन देऊन कामगार आहेत त्याला यातील अधिकारी कर्मचाऱ्यांची त्वरित चौकशी करा व आम्हाला न्याय द्या अशा मागणीचे निवेदन कामगार संघटनेच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले.
आज आम्ही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापासून दुपारी बारा वाजता मोर्चा काढला कलेक्टर ऑफिसवर. त्यामध्ये प्रामुख्याने बांधकाम कामगार क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या कामगारांच्या आमच्या मागण्या आहेत आणि घरेलू कामगारांच्या देखील मागण्या आम्ही जिल्हाधिकारी महोदयांकडे केलेल्या आहेत. ह्यामध्ये नांदेड सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयामध्ये एक नोंदणी अधिकारी म्हणून एक सात आठ महिन्यापूर्वी शेख यास्मिन मॅडम रुजू झालेले आहेत आणि त्यांचं कर कृत्य जे आहे ते जरा बेकायदेशीर आहे असं आम्हाला वाटतं आणि त्या अनुषंगाने आम्ही मागण्या त्यांच्या विकास आयुक्तांकडे आणि आकाश फुंडकर जे मिनिस्टर आहेत, लेबर मिनिस्टर, त्यांच्याकडे देखील केलेले आहेत. तर जे ज्यांच्याकडं लेबर कार्ड आहेत किंवा ज्यांचं अप्रुव्हल झालेलं आहे त्यांना भांडे संच किंवा साहित्य किट हे देणं कायदा आहे, परंतु नांदेड लेबर कमिशनर कार्यालयामार्फत ते त्यांना देण्यात आलेलं नाही. नूतनीकरण करून घेण्यात येत नाही. नोडल एजन्सी म्हणून महानगरपालिका किंवा जिल्हा परिषदेचे जे ग्रामसेवक वगैरे असतात ग्रामीण भागामध्ये, त्यांनी दिलेले नव्वद दिवसाच्या कामाच्या प्रमाणपत्रावर देखील त्यांनी आक्षेप घेतलेला आहे आणि नोंदणी झालेल्या कामगारांना ते रिजेक्ट करत आहेत. हे म्हणजे अत्यंत हुकुमशाही चालू आहे, याचा आम्ही तीव्र निषेध करतो सी I T यूच्या वतीने. आणि आता आमचे माननीय महेश वडदकर साहेबांसोबत चर्चा झाली, त्यांनी सर्व मुद्दे नोंद करून घेतलेले, नोटेड करून घेतलेले आहेत आणि लवकरच चार आठ दिवसामध्ये ए सी एल आणि नोंदणी अधिकाऱ्यांना सर्वांना जे कामगार अधिकारी म्हणून काम करतात त्या सर्वांसोबत आमची सी I T यूची आणि प्रगती महिला पुरुष बांधकाम कामगार संघटना आमची जी सहकारी संघटना आहे, जे वसीम भाई आमचे सचिव आहेत त्या संघटनेचे, यांची मिटिंग लावणार आहेत. आणि जर समजा या चार आठ दिवसामध्ये हे प्रश्न सुटले नाहीत तर येत्या नऊ जुलै रोजी देशव्यापी संपाच्या निमित्तानं आम्ही हजारोचा मोर्चा करणार आहोत आणि ते परिणाम त्याचे लेबर ऑफिसर होतील. गरज पडली तर हजार एक लोक आम्ही तिथं उपोषणाला बसणार आहोत कामगारांना घेऊन लेबर ऑफिस. धन्यवाद.
आज मुझे पहली बार जो है तो ये देखने में आया पाँच छः सात महीने पहले कि ऐसा भी होता है कि दो साल पुराना, तीन साल पुराना जो है तो वर्कर वो वर्कर ही नहीं है और ये वर्कर जो है तो कामगार नहीं है, बोका, बोगस कामगार है. ये तूने सर्टिफिकेट बोगस लगाया, ये तूने कितने पैसे देके लगाया, इसको कॉल करके डराया जा रहा है लेबर ऑफिस से कि हम तेरे ऊपर एफ I R कर देंगे. वो कुछ ऐसे वर्कर भी है जो हार्ट पेशेंट भी है, वो वर्करों को कॉल करके बोले कि हम तेरे को जो है तो एफ I R कर देंगे और उसको बाज़ाब्ता लिख के बोले कि तू जो है तो लिख के दे, हम कामगार नहीं है बोलकर बोले. हमने जो है तो यहाँ कलेक्टर साहब के पास निवेदन दिए वाला है. अगर ये चार पांच दिन में अगर ये नहीं हुआ तो हम जो है तो लेबर ऑफिस के सामने एक धरना आंदोलन भी करेंगे और बड़े तादाद में जो है तो हम बताएंगे इंशाल्लाह. जो है तो ज्यादा से ज्यादा लोग जो वर्कर है हमारे वो सब आएंगे इंशाल्लाह.
लेबर ऑफिसर की क्या वजह है ऐसा स्वभाव बदल?
वो लेबर, लेबर ऑफिस की मनमानी कर रहे हो उन्होंने, दूसरा कुछ भी नहीं है कि मतलब उनका एक मेरा ऐसा मानना है कि उनको आमदार के इलेक्शन को खड़े रहना है. उन्होंने सोच रहे कि भाई जो है तो पूरे मेरे पास वर्कर आना और मैं उनसे अटैच में रहना और मैं जो है तो ज्यादा से ज्यादा वोटों से जीत के आना. अब उनका बोलना ये है. दूसरी बात ये है कि बीजेपी वाले और शिवसेना वाले मेरे को काम नहीं करने दे रहे. भाई इन्होंने काम जो है तो सात महीने में तीन फॉर्म अप्रूवल करे और तीन सौ चार सौ फॉर्म जो है तो रिन्यूअल अप्रूवल करे. अब मेरे को ये बताओ कि कौन सी पार्टी है जो काम नहीं करने देंगी, जबकि सी एम खुद जो है तो बीजेपी का है.
ओके.
धन्यवाद.